नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर, शासकीय निमशासकीय कर्मचारी तसेच निवृत्तीवेतन धारकांच्या प्रलंबित मागणीसाठी बैठकीचे आयोजन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर, शासकीय निमशासकीय कर्मचारी तसेच निवृत्तीवेतन धारकांच्या प्रलंबित मागणीसाठी बैठकीचे आयोजन. बघा, राज्यातील सरकारी निमसरकारी तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्याचे माननीय मुख्य सचिव यांच्यासोबत उद्या दिनांक 24 जून 2024 रोजी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 20 जून 2024 रोजी अधिकृत परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरची जी बैठक आहे ती शासनाच्या समक्रमांकाचे दिनांक 18 जून 2024 रोजीच्या संदर्भाधीन पत्रानुसार आयोजित करण्यात आलेली आहे. सदरची बैठक ही राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यांसंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत दिनांक 24 जून 2024 रोजी वार सोमवार या दिवशी दुपारी 4 वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील दालनात बैठक आयोजित करण्यात आली आहे. सदर बैठकीच्या अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत केलेल्या कार्यवाहीचा अनुपालन अहवाल व त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्यांच्या प्रतीसह संबंधित विभागाच्या अप्पर मुख्य सचिव यांना सदर बैठकीस उपस्थित राहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 20 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन परिपत्रक पुढील प्रमाणे तुम्ही पाहू शकता. पहा, या ठिकाणी शासन परिपत्रक आहे. 20 जून 2024, विषय राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक आयोजित करण्याबाबत उपरोक्त विषयांसंबंधबाबतचे संदर्भाधीन सोबत जोडलेले पत्र कृपया पाहावे.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या विविध मागण्यांसंदर्भात माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत बैठक सोमवार दिनांक 24/6/2024 रोजी दुपारी 4 वाजता माननीय मुख्य सचिव यांच्या मंत्रालयातील बालगारा या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली आहे. यांच्या दालनात या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. उपरोक्त बैठकीच्या अनुषंगाने राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना आणि महाराष्ट्र यांच्या प्रलंबित मागण्याबाबत केलेल्या कार्यवाहीचा आपल्या विभागाशी संबंधित अनुपालन अहवाल, त्याबाबत निर्गमित आदेश असल्यास त्यांच्या प्रती सह उपस्थित राहावे ही विनंती. बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे 20 जून 2024 रोजी जो निर्गमित करण्यात आलेला शासन परिपत्रक आहे तो या ठिकाणी आपण पाहण्याचा व संपूर्णपणे या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. एकूणच ही राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर आहे. शासकीय, निमशासकीय कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या प्रलंबित मागणीसाठी जे बैठकीचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.